दादा, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच मिशन, अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे एक मराठा,
मराठा.
अरे एक मराठा.
मराठा.
मनोज दादा, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
जय शिवराय. आज या ठिकाणी बार्शीतील सर्वच जाती धर्मातील बांधव आदरणीय मनोजदादा यांनी जे मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू केलेलं आहे, या आंदोलनाच्या निमित्ताने त्यांना रसद पुरवण्यासाठी या ठिकाणी सर्वच बांधव जमलेले आहेत. अनेक बांधव मुंबईत आहेत, अनेक बांधव सण उत्सवामुळे इथे येऊ शकलेले नाहीत, परंतु सर्वांचाच या ठिकाणी सहभाग या ठिकाणी आम्हाला लाभलेला आहे. आम्ही आजच्या या बैठकीच्या माध्यमातून बार्शीतील सर्वच समाजातील बांधवांना या ठिकाणी आवाहन करतो की तिथं होणाऱ्या आझाद मैदानावर जे आंदोलन चालू झालेलं आहे त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था होत आहे. त्यासाठी आपल्याला तांदूळ, तेल डबा आणि डाळी याच्या स्वरूपात त्या ठिकाणी मदत पोहोचवायची आहे. तरी बार्शीतील सर्व लोकांना, दानशूर लोकांना, वकील बांधवांना, डॉक्टर बांधवांना, व्यापारी बांधवांना, उद्योजक बांधवांना, शेतकरी बांधवांना आम्ही या लाईव्हच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सढळ हाताने मनोजदादा आपले सेनापती त्या ठिकाणी या आंदोलनासाठी बसले आहेत, तर त्यांना आपण सर्वांनी सढळ हाताने रसद पुरवून त्यांना शक्ती देण्याचा प्रयत्न करावा, हे आम्ही सर्व बार्शीतील बांधवांना आवाहन करतो. जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा. आई राजा.